जर सिल्लोडच्या आणि पैठणच्या आणि तिकडे वैजापूरच्या शेतकऱ्यांना वाटेल तितके पैसे मिळण्याच्या संदर्भातल्या मंजुऱ्या प्राप्त आहेत, मग कन्नडच्या शेतकऱ्यांना का नको, सोयगावच्या शेतकऱ्यांना का नको, हा प्रश्नच आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने आम्ही हे उपोषण आता सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर महावितरण कंपनीने वीज वितरण नियम दोन हजार एकवीस ची प्रभावी अंमलबजावणी न केल्यामुळे सातत्याने वीज खंडित होतीये, वीज पुरवठा व्होल्टेजचा प्रॉब्लेम देतोय. याही संदर्भात बैठकीची मागणी आम्ही केलेली आहे आणि त्या अनुषंगाने वीज व्यवस्थापन नीट व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट मिळावी, जो प्रस्ताव जिल्हाधिकारी महोदयांनी पाठवलाय तो मंजूर व्हावा आणि महावितरण कंपनीच्या वीज वितरण नियमावली दोन हजार एकवीस ची प्रभावी अंमलबजावणी होऊन वीज व्यवस्थापन नीट व्हावं, या दोन मागण्यांसाठी हे उपोषण आता सुरू झालेलं आहे. आज पहिला दिवस आहे, लोक थोडे कमी आहेत, पण सावकाश हे निश्चितच पुढे जाईल, कारण आज हे दोन्ही प्रश्न अत्यंत गंभीर आहेत. जर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली ज्या पद्धतीची प्रस्तावित केली गेलेली आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती कमीत कमी पन्नास ते सत्तर हजार रुपये येतील अशा पद्धतीची तरतूद आहे. आणि वीज व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं तर विजेचे प्रश्न मिटतील आणि कन्नड शहरासकट ग्रामीण भागामध्ये विजेच्या संदर्भातले उद्भवणारे सातत्याचे प्रश्न हे जागेवरती थांबतील. आणि मी